उड गगनी भूरभूर. कृष्ण बनण्याचा प्रयत्न केलो, तुला राधा ना बनता आले. कृष्ण बनण्याचा प्रयत्न केलो, तुला राधा ना बनता आले. कुठे म्हणालो मी बन रुक्मिणी, कधी गल्लीत ना दर्शन झाले, कधी गल्लीत ना दर्शन झाले. तुला रिझवण्यास घेतलो पावा, फेकलो मल्हार तुझ्यासाठी. तुला रिझवण्यास घेतलो पावा, फेकलो मल्हार तुझ्यासाठी. राग बीग ना कळला तुला ग, सोडविल्याना मनाच्या गाठी, सोडविल्याना मनाच्या गाठी. वासनेचा स्पर्शच नव्हता, शारीरिक नव्हते प्रेम राधेचे. वासनेचा स्पर्शच नव्हता, शारीरिक नव्हते प्रेम राधेचे. प्रेमासाठीच प्रेम होते ते कारस्थान मधल्या कवीचे, ते कारस्थान मधल्या कवीचे. निरक्षर गोपिका पत्र वाचती, नवल वाटे उद्धवा. निरक्षर गोपिका पत्र वाचती, नवल वाटे उद्धवा. तुकडे करुणी परिमळ घेती, सकारतो गवगवा, सकारतो गवगवा. तुला न कळले प्रेमच असले, तू नजरेच्या दूरच दूर. तुला न कळले प्रेमच असले, तू नजरेच्या दूरच दूर. वाट पाहतो अजूनही मी ग, किती मनी हुरहुर, किती मनी हुरहुर. रहा सुखी तू रहा आनंदी, नको जाऊ तू पाहून दूर. रहा सुखी तू रहा आनंदी, नको जाऊ तू पाहून दूर. कळेल तुझला प्रेम कधीतरी, उड गगनी भुरभुर, उड गगनी भुरभुर. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, पावसा तुझे गुणगान माणूसच करतो. तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. ये रे ये रे पावसा आम्ही आजही म्हणतो, ये रे ये रे पावसा आम्ही आजही म्हणतो. कॉलेजच्या पुस्तकातही तुला मान असतो, कॉलेजच्या पुस्तकातही तुला मान असतो. भर पावसाळ्यात रे काऊन बुट्टी मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. हे पावसा तुझे गुणगान माणूसच करतो. उठल्यापासून झोपेपर्यंत तुझीच गरज असते, उठल्यापासून झोपेपर्यंत तुझीच गरज असते. तिसरे महायुद्ध ही तुझ्यामुळे भासते, तिसरे महायुद्ध ही तुझ्यामुळे भासते. तुझ्यासाठी माणूस किती धरणे बांधतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. धरणीवरच राहून धरणीलाच छळतो, धरणीवरच राहून धरणीलाच छळतो. सारेच बोलावती तुला काहून बैरा होतो, सारेच बोलावती तुला काहून बैरा होतो. अरे पृथ्वी एवढा मान तुला इतरही ग्रही नसतो. तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, पावसा तुझे गुणगान माणूसच करतो. तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. धन्यवाद. तारुण्याचे तरंग या पुस्तकातील तुझ्याशिवाय जीवन नाही, कवी पालिकचंद बिसेन सर यांची ही कविता. गायन श्री शेषराव येडेकर.